MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सुनेने केली सासूची हत्या, जालना शहरातील घटना. गोणीत भरून ठेवला मृतदेह. काय होता नेमका वाद? सासूची हत्या करून मृतदेह गोणीत भरून पळ काढलेल्या सुनेला पोलिसांनी परभणीतून ताब्यात घेतले. शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीमध्ये बुधवारी सकाळी हा प्रकार समोर आला. प्रियदर्शनी कॉलनीत शिनगारे कुटुंब भाड्याच्या घरात वास्तव्याला आहे. आकाश संजय शिवनागरे, प्रियदर्शनी कॉलनी, भोकरदन नाका, जालना याचा परभणी येथील प्रतीक्षा हलगे हिच्यासोबत सात महिन्यापूर्वी विवाह झाला होता. आकाश हा खाजगी नोकरीनिमित्त लातूरला राहतो, तर प्रतीक्षा ही सासू सवितासोबत जालना येथे राहत होती. मंगळवारी रात्री किरकोळ कारणावरून सासू सुनेत वाद झाला. त्यातून पहाटेच्या सुमारास प्रतीक्षाने सासू सविताचा भिंतीवर डोके आपटून व चाकूने वार केले. त्यानंतर तिने सविताचा मृतदेह गोणीत भरून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र तिला मृतदेह घेऊन जाता न आल्याने संशयित प्रतीक्षा शिनगारे ही पहाटे साडेपाचच्या सुमारास घरातून बाहेर पडताना सीसीटीव्हीत कैद झाली. सासूचा खून केल्यानंतर प्रतीक्षाने थेट माहेर म्हणजे परभणी गाठले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तेथे जाऊन दुपारी तिला अटक केली. काय होता नेमका वाद? पोलीस सूत्रांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार सासू सविता, सून प्रतीक्षा यांच्यात नेहमीच छोट्या छोट्या कारणावरून वाद होत होता. प्रतीक्षा ही रात्री पती आकाशशी फोनवर बोलत होती. यावेळी सासू सविताने मुलासोबत बोलण्यासाठी फोन मागितला. प्रतीक्षाने तो दिला नाही. यावरून दोघींमध्ये वाद झाला. त्यानंतर मध्यरात्रीनंतर पुन्हा दोघींमध्ये वाद सुरू झाला. त्यावेळी प्रतीक्षाने सविताचे डोके भिंतीवर आपटले. पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. खून केल्यानंतर भिंतीवर रक्त उडाले होते. प्रतीक्षाने रक्ताचे डाग पुसण्याचा प्रयत्न केला. गोणीत भरलेला मृतदेह जिन्याच्या पायऱ्यांवर ठेवून प्रतीक्षा पहाटे घराबाहेर पडली. रिक्षाने रेल्वे स्थानक गाठले. तेथून रेल्वेने परभणीला गेली. हा प्रकार घरमालकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर खून उघडकीस झाला. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा, सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली.
शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक अ, दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. अ, ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे.
अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीची तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारले नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमाफेसी हेड इंजुरी दिसत आहे. अ, डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
अं, इथं इथं जे अं, मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि अं, संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे त्याच- त्या- तिचं नाव आहे सविता अ, शिंगारे आणि तिची सून आहे अ, प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काय मिळाले का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेले आहे फुटेजेस. त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
किराण्यात राहत होते का ते?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
ती कोणाला ताब्यात नाही घेतलंय. ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे.
किती टीम आपल्या सगळ्या पुण्यात?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण अ, लवकर अरेस्ट करणार.